नमस्कार मित्र, गेल्या 4-4.5 वर्षापासून महाराष्ट्रात राजकीय पटलावर वेगवेगळ्या गोष्टी घडून येत आहेत. त्यात प्रथम विधानसभेचे इलेक्शन झाल्यानंतर BJP आणि शिवसेनेला स्पष्ट बहुमत भेटल्यानंतर उद्या मुख्यमंत्री होईल असं म्हणत म्हणत एक महिना झाला, पण मुख्यमंत्री काही झाला नाही. कारण उद्धव साहेबांनी मला निवडणुकीच्या अगोदर बंद खोलीमध्ये अमित शहांनी पहिला मुख्यमंत्री करण्याची हमी दिली होती असं सांगत ते काँग्रेस राष्ट्रवादीच्या वळचणीला गेले आणि मुख्यमंत्री झाले. त्यानंतर 2.5 वर्षानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले. ते सुरत वाया गुवाहाटी करत महाराष्ट्राच्या गादीवर जाऊन बसले आणि काही महिन्यात अजितदादा पवार यांनीही राष्ट्रवादी सोडून स्वतंत्र सुभा निर्माण केला आणि ते BJP Shiv Sena गटात येऊन उपमुख्यमंत्रीपदी येऊन बसले. या सगळ्या घडामोडीच्या मध्येच जे वादविवाद, जे टकराटकरी झाल्या, शिव्याशाप झाली, या दरम्यान मध्यंतरी मराठवाड्यातल्या जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी एक मोठा लढा उभा केला आणि पूर्ण महाराष्ट्रावर तो पसरवला. त्यानंतर सरकारने मराठ्यांना 10% वेगळं आरक्षण दिलं, पण जरांगे पाटील OBCमधून आम्हाला आरक्षण हवं असं म्हणून अडून बसले आणि पुन्हा त्यांनी आता काही दिवसापूर्वी आंदोलन केलं. मधल्या एक महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीत BJP आणि त्याच्या सोबतचे शिंदे आणि पवार यांना जोरात फटका बसला आणि इंडिया आघाडीतले काँग्रेस उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि शरद पवार साहेब राष्ट्रवादी यांना चांगल्यापैकी जागा मिळाल्या. न कळत मराठा आंदोलनाचा यांना फटका बसला असं मानलं गेलं. आता जरांगे पाटील उपोषणावर उठले आणि लक्ष्मण हाके यांनी उपोषण सुरू केले. यांनी उपोषण अशासाठी सुरू केले की OBC कोट्यामधून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही आणि OBCचा कोटा कमी करायचा नाही, OBCवर अन्याय करायचा नाही, अशा विचारांनी त्यांनी उपोषण सुरू केलं आणि ते आज रोजी चालू आहे. एकीकडे जरांगे पाटील म्हणतात मला OBCमधून आरक्षण द्या आणि लक्ष्मण हाके म्हणतात OBCमधून आरक्षण द्यायचं नाही. हा तिढा कसा आणि केव्हा सुटेल आणि तो कोण सोडवेल हा मोठाच प्रश्न निर्माण महाराष्ट्रात झाला. कारण जे सत्तेवर बसलेले आहेत त्यांनासुद्धा हा तिढा सोडवणं कठीण आहे. कारण एकूण राज्यघटनेच्या नियमाप्रमाणे 50% वरती आरक्षण देता येत नाही आणि आजच महाराष्ट्रात 50% वरती आरक्षण निघून गेलं. त्यात ओबीसीमध्ये जर परत आरक्षण मराठ्यांना दिलं तर इकडे ओबीसी नाराज आणि वेगळं आरक्षण दिलं तर ते आरक्षण घटनेमध्ये किंवा सुप्रीम कोर्टात टिकत नाही. तेव्हा सरकारनं तरी करायचं काय? हा पेच सुटता सुटेना. पुन्हा 6 महिन्यात विधानसभेच्या निवडणूक येत आहेत, तेव्हा कुठल्याही समाजाला नाराज करणं म्हणजे पायावर धोंडा पाडून घेणं. अशा वेळेस नेमकं शिंदे काय भूमिका घेतात आणि फडणवीस कशा प्रकारे ह्या प्रश्नाला सामोरं जातात हे बघावं लागेल. इथं लक्ष्मण हाके जे म्हणतात तेही बरोबर वाटतं आणि जरांगे पाटील मराठ्यांचे लढतात तेही बरोबर वाटतं, पण <clears throat> दोघं कुठंतरी एका समन्वयाची भूमिका न घेता ताणण्याची भूमिका घेत आहेत असं वाटतं. यात जरांगे पाटलांनी असा तिढा टाकला की जर मराठ्यांना ओबीसीमध्ये घेतलं नाही आणि सगळ्या सोयऱ्यांचा नियम केला नाही तर पूर्ण महाराष्ट्रात आम्ही विधानसभेला मराठा उमेदवार देऊ. अर्थात हा त्यांचा विचार पुढे टिकेलच असं म्हणता येणार नाही, पण टिकला तरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रात किंवा भारतात सामाजिक चळवळीमुळे नेते जेव्हा राजकारणात उतरतात तेव्हा त्यांना फारसं यश मिळत नाही असा पूर्वीचा अनुभव आहे. यात शेतकरी संघटनेमधले शरद जोशी, मेघा पाटकर, दिल्लीतलं मागच्या 2 वर्षापूर्वी झालेले शेतकरी आंदोलन याच्यामधलेही बरेच लोक विधानसभेत आणि लोकसभेत निवडणुकीसाठी उभे राहिले, पण त्यांना फारसं यश मिळालं नाही. तेव्हा संघटना उभी करत आणि आंदोलन आणि उपोषण करत <clears throat> जे नाव आणि कीर्ती मिळते आणि जो लोकांवर प्रभाव पडतो, लोकांची साथ मिळते, ती निवडणूक मिळेलच असं नाही आणि बऱ्याच वेळा ती मिळत नाही असा इतिहास आहे. तेव्हा बघूया पुढे होतं काय. नमस्कार.